iNews 28 मराठीमध्ये आपले स्वागत आहे. आजच्या मोठ्या बातम्यांबद्दल बोलूया.
पाणी फाऊंडेशन गटशेती प्रीमियर लीग 2025 सन्मान सोहळा संभाजीनगर येथे पार पडला. आर्यभट सांस्कृतिक सभागृह, एमजीएम युनिव्हर्सिटी, संभाजीनगर येथे गट शेती प्रीमियम लीग 2025 सन्मान सोहळा पार पडला. कार्यक्रमाची सुरुवात उपस्थित मान्यवरांच्या हस्ते दीप प्रज्वलन करून झाली. गटशेती, कष्टात एकता, उत्पादनात गुणवत्ता. वैजापूर, खुलताबाद, फुलंब्री तालुक्यातील गटशेती प्रीमियर लीग 2025 मध्ये उत्कृष्ट कामगिरी करणाऱ्या वैजापूर तालुक्यातील 12 गट व खुलताबाद तालुक्यातील 14 गट, फुलंब्री तालुक्यातील 16 गटांना आज सन्मानित करण्यात आले. कृषी सहसंचालक यांचे शेतकरी गटाला मार्गदर्शन. कृषी सहसंचालक यांनी सर्व गटांचे अभिनंदन करताना त्यांना फार्मर कपचे शिलेदार असे संबोधले व पुढील बाबी अधोरेखित केल्या. 2026च्या फार्मर कप स्पर्धेत अधिकाधिक शेतकरी सहभागी करण्याचे आवाहन. शेतकऱ्यांनी गावोगावी प्रेरणादायी भूमिका बजावून फार्मर कप 2026 महाराष्ट्रभर जावा यासाठी प्रयत्नशील राहावे. गटशेतीमुळे उत्पादनक्षमता, आपसी समन्वय व कृषी नवकल्पना प्रभावीरित्या वाढतात, यावर भर. सर्व शासकीय योजनेची माहिती दिली. व्यवसायवृद्धीसाठी जास्तीत जास्त अनुदान उपलब्ध करून देण्यासाठी प्रयत्न करण्याचे आश्वासन दिले. पाणी फाउंडेशन राज्य समन्वयक सत्यवान देशमुख सर यांचे मार्गदर्शन. सर्व गटांचे अभिनंदन केले. शेतीपूरक व्यवसाय सुरू करण्याचे आवाहन केले. शेतकरी अनुभव सादरीकरण. गटशेती प्रीमियर लीगमध्ये उत्कृष्ट कामगिरी केलेल्या शेतकऱ्यांनी आपल्या यशोगाथा, गटशेतीतील अनुभव आणि नवकल्पना उपस्थितांशी शेअर केल्या. प्रमुख मान्यवरांची उपस्थिती. कृषी सहसंचालक छत्रपती संभाजीनगर सुनील वानखेडे सर, पाणी फाउंडेशन राज्य समन्वयक सत्यवान देशमुख सर, संभाजीनगर, जळगाव विभागीय समन्वयक प्रल्हाद सर, जालना, बुलढाणा विभागीय समन्वयक ज्ञानेश्वर माऊली सर, पाणी फाउंडेशन टीम, 300 अधिक शेतकरी व गट प्रतिनिधी उपस्थित होते. तसेच वैजापूर, खुलताबाद आणि फुलंब्री तालुक्यातील पाणी टीम हजर होती. इंडिया न्यूज 28 वैजापूर तालुका प्रतिनिधी अनिल शांताराम सूर्यवंशीची रिपोर्ट.
आणि कोणामध्येच नाही, तुमच्यामध्ये म्हणजे तुमच्यामध्ये जशी नाही, एखादा IIT IIM झालेला जरी सुद्धा एखादा तरुणाला जरी त्याला म्हटलं की बाबा, ही 10 एकर शेती आहे आमच्या विदर्भातली किंवा मराठवाड्यातली आणि 10 एकर शेतीमध्ये आता तुम्ही ती प्रॉफिटेबल करून दाखवा, शाश्वत करून दाखवा, नफा त्याच्यामध्ये प्रचंड कमवून दाखवा. तुला IIT मधून पासआउट झाला, तुला 50 लाखाचं पॅकेज मिळालं, तर तू 10 लाखातून, ह्या 10 एकरामधून 50 लाख तू काढून दाखव, असं जर का त्याला सांगितलं आणि त्याने जर का ते चॅलेंज घेतलं आणि तो मला माहिती आहे की अशा प्रकारचं चॅलेंज तो घेऊ शकत नाही. त्या पद्धतीने किती जरी बुद्धिमत्ता असेल तरी सुद्धा ती कामामध्ये येणार नाही, कारण याचे जे काय आपले जे काय आव्हान आहे आणि आपले जे काय संकट आहे आणि त्याचं जे काय मॅग्निट्यूड आहे ते खूप ऑल टुगेदर डिफरंट आहे. म्हणजे थोडक्यात म्हणजे ते चॅलेंज तो स्वीकारू शकत नाही, कारण तशा पद्धतीची त्याची पण क्षमता नाही आहे आणि परिस्थिती त्याच्या नियंत्रणामध्ये नाही आहे.
त्याच्यामुळे आपल्याला आपण आता जे काही एकत्र येण्याची जी काही प्रक्रिया सुरू झाली आहे, तर ती मला असं वाटतं की ती अत्यंत एक महत्त्वाची आहे आणि भविष्यकालावर एक आपल्याला दिशादर्शक अशा पद्धतीचं काम सुरू करायचं आहे. आपण बघितलं की म्हणजे आमिर खान साहेबांनी मुख्यमंत्री महोदयांना एक विनंती केली की बाबा, तुम्ही सगळेजण आमच्या सोबत आहात का? मग त्याच्यामध्ये त्यांनी सगळ्यांना विचारलं. सगळ्यात आधी कोणाला विचारलं?